जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्यात 1000 विद्यार्थ्यांचा सहभाग, 32 उमेदवारांना मिळाली जागेवरच नोकरी. नंदुरबार जिल्ह्यातील कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव आणि गजमल तुळशीराम पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 21 फेब्रुवारी 2025 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्यासह कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू विजय माहेश्वरी, नंदुरबार तालुका विधायक समितीचे चेअरमन चंद्रकांत रघुवंशी, उपाध्यक्ष मनोज रघुवंशी, गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र रघुवंशी, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे आणि कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी शंकर जाधव उपस्थित होते. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी वर्ग आणि इतर मान्यवरांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. मेळाव्यात नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव आणि गुजरात येथील 38 नामांकित उद्योजकांनी सहभाग घेतला. एकूण 1123 विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेत विविध कंपन्यांकडे मुलाखती दिल्या. यामधून 32 उमेदवारांची त्वरित निवड करण्यात आली, तर 526 उमेदवारांना पुढील टप्प्याची मुलाखत देण्यासाठी बोलविण्यात आले आहे. या कार्यक्रमात सरकारी महामंडळांनी आपल्या योजनांची माहिती देऊन उपस्थित उमेदवारांना मार्गदर्शन केले. मेळावा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे कर्मचारी, गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि विद्यार्थी, तसेच ट्रायबल सेंटरमधील समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. नंदुरबार जिल्ह्यात रोजगाराच्या संधी निर्माण करणाऱ्या या उपक्रमाने तरुण पिढीला रोजगाराच्या दृष्टीने नवी दिशा दिली असून भविष्यातही अशा प्रयत्नांनी स्थानिक युवकांना अधिकाधिक संधी मिळण्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि GTP college ज्यांचे प्रांगणात आपण हा मेळावा घेत आहोत. आता सर, मेळावा आमचं जे आहे आणि तुमची सगळ्यांची माहितीसाठी पण, हा एक नियमित प्रोग्राम राहणार आहे. आमचा प्रयत्न आहे की अशा कॅम्प मोडमध्ये जर आपण याचं प्लॅनिंग करू शकतो आम्ही, तर आम्ही नक्की त्यासाठी कटिबद्ध आहोत. आता 28 फरवरीला आमचं स्पेशली एबल्ड लोकांसाठी आम्ही जॉब मेळावा ठेवला आहे, ज्यामध्ये जवळपास 500 लोकांचा आमचं प्लॅन आहे की त्यांना बोलवायचं आणि त्यांच्यासाठी पण ही संधी द्यायची. त्यासोबत भरपूर लोकांचे मला मेसेज आले आणि त्यांनी मला सांगितलं की नंदुरबारमध्ये पण जॉब क्रिएशनवर काम केलं पाहिजे आणि इंडस्ट्रीवर काम केलं पाहिजे.
इनफॅक्ट आज सकाळी माझं इंडस्ट्री सेक्रेटरी सोबत बोलणं होत होता, तो we are trying की नंदुरबारमध्ये जी आपली भालेर MIDC आहे आणि नवापूर MIDC आहे, तिथे पण जवळपास 3,500 नोकरीची ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट आहे आणि तिथे जे इन्फ्रा वगैरे आहे ते या वर्षात कदाचित पूर्ण होतील आणि तिथे पण भरपूर एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी जनरेट होतील. So we are trying our best. पण या मुलाखतीमध्ये आज जे तुम्ही इंटरव्ह्यू सगळेजण देणार आणि कंपनीसोबत जे तुमचं इंटरॅक्शन होणार, ही तुम्हाला नोकरी मिळाली किंवा नाही मिळाली, but take this as an experience की आपला जेव्हा इंटरव्ह्यू होतो तेव्हा कसे प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि इंटरव्ह्यूसाठी आपल्याला पुढे जेव्हा जॉब मेळावा झाला त्याची तयारी पण कसं करायची. So this is not only an interview, it is also एक अप्रेंटिसशिप सारखा, एक एक्सपिरियन्स सारखा पण आहे. आणि घरी जाऊन बाकीचे लोक जे तुमचे सोबत आहात, गावामध्ये आहे, त्यांना पण हा सांगा की तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिला. जाण्यापूर्वी तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा. कदाचित you can take their videos also की त्यांचा एक्सपिरियन्स कसा राहिला आणि अजून सजेशन्स द्या की पुढच्या मेळाव्यासाठी आपण कसा आम्ही अजून चांगला कसं करू शकतो.